का अपमान सोलापुरकर ने किया है, कोरटकर ने किया है और ये दो कैरेक्टर्स पे कार्रवाई हो, इसलिए हमने जो मांग की थी, आज स्थगन प्रस्ताव भी था, तो उस पर कहीं नजरअंदाज हो जाए, कहीं हमारा लक्ष्य विचलित हो जाए, इसलिए अबू आजमी जी को कल फोन आया होगा देवेंद्र जी का और अबू आजमी को कहा होगा कि चलो आप औरंगजेब की प्रशंसा कीजिए. वो तो उनकी कठपुतली है, बी टीम है. लेकिन आज भी हमारी मांग यही है कि सरकार भी भाजपा की यह भी है, केंद्र में भी भाजपा की सरकार है, प्रशासन सब उन्हीं का है, तो फिर क्यों नहीं कार्रवाई हो रही है? स्पीकर भी उन्हीं के पार्टी के हैं. अभी कहा जाता है कि स्पीकर निष्पक्ष होते हैं, लेकिन जो भी हो, जो प्रशंसा हुई है वो बिल्कुल गलत है, खराब है, उसकी तो हम सभी लोग निंदा करते ही है. लेकिन निंदा से चलेगा नहीं, कार्रवाई भी होनी चाहिए. निलंबित तो उनको भी कीजिए, लेकिन ये बुरी प्रथा हमारे महापुरुषों के अपमान की, अगर आप देखिए तो तब के राज्यपाल महोदय कोश्यारी साहब, उन्होंने शुरुआत की थी. उन्होंने क्या क्या बयान दिए हैं, फिर वो महात्मा ज्योतिबा फूले के बारे में हो, सावित्रीबाई फुले के बारे में हो, छत्रपति शिवाजी महाराज के बारे में हो, अन्य सारी बातें तो पता ही है आपको, तो उन पे भी कार्रवाई हो, कोश्यारी जी पे भी कार्रवाई हो, हमारी तो मांग रही है. वैसे ही जैसे अबू आजमी पे कार्रवाई होनी ही चाहिए और भाजपा ने हिम्मत दिखानी चाहिए, स्पीकर महोदय ने ये कार्रवाई करनी ही चाहिए, वैसे ही जो सोलापुरकर है उन पे भी और कोरटकर पे भी कार्रवाई होनी जरूरी है, क्योंकि इस महाराष्ट्र में या हमारे देश में, हमारे भारत में, हमारे हिंदुस्तान में अगर कोई भी औरंगजेब की ऐसी प्रशंसा करता है और दूसरी बात छत्रपति शिवाजी महाराज की कोई अपमान करता है, तो उन पे कार्रवाई होनी जरूरी है. और इसी को आगे लेके भी जैसे तब की एक शासन थी औरंगजेब की कि क्रूर थी, अत्याचार वाली थी, वैसे ही शासन हमें आज के महाराष्ट्र में दिख रहा है. क्योंकि आज अगर आप देखें, जो फोटोज बाहर आए हैं, जिस मर्डर के फोटोज बाहर आए हैं, संतोष देशमुख के फोटोज के बारे में मैं कह रहा हूं, बहुत ही भयानक एक घटना घटी है और ये सारे फोटोज होम मिनिस्ट्री के पास पहले से होते हैं. सीएम साहब खुद गृह मंत्री है, पिछले 10 सालों में बहुत साल उनके पास ही, लगभग 8 साल ये पद उनके पास रहा है. और जितना फेलियर ऑफ इंटेलिजेंस, जितना फेलियर ऑफ गवर्नेंस, जितना failure of law and order हमारे राज्य में पिछले 10 सालों में रहा है, मुझे नहीं लगता कि किसी दूसरे राज्य की हमारे राज्य के इनके गवर्नेंस के साथ तुलना की जा सकती है. बहुत ही खराब ऐसी परिस्थिति हमारे राज्य में रही है. तो हमारी मांग यह भी रहेगी कि जैसे अबू आजमी पे कार्रवाई होनी चाहिए, जैसे सोलापुरकर पे भी कार्रवाई होनी चाहिए, कोरटकर पे कार्रवाई होनी चाहिए, ये सरकार, भाजपा की सरकार बर्खास्त हो. क्योंकि अगर हमारे राज्य में कोई ऐसा एक मंत्री है फडणवीस साहब के ही डिपार्टमेंट का जो कहता है कि रेप एक शांत व्यवस्था में हुई तो इसको हम कुछ कर नहीं पाए या अभी अवेयरनेस कैंपेन करेंगे, अलर्टनेस कैंपेन करेंगे, तो उस मंत्री को निकाला जाना चाहिए था, लेकिन फडणवीस साहब ने उसका समर्थन किया, उसको संरक्षण दिया. वैसे ही खुद के डिपार्टमेंट में अगर ऐसे ऐसे कैरेक्टर्स बनना शुरू हो जाए तो क्या डिपार्टमेंट चला रहे हैं और कौन सी सरकार चला रहे हैं फडणवीस साहब? तो ये सारी की सारी जिम्मेदारी फडणवीस साहब की ही है, मुख्यमंत्री महोदय की है, क्योंकि जो देशमुख, संतोष देशमुख, मैं जाति में नहीं जाता, धर्म में नहीं जाता, लेकिन भाजपा की ही अगर आप परिभाषा में ले, उनकी भाषा में आप विचार करें तो संतोष देशमुख क्या हिंदू नहीं था? संतोष देशमुख तो भाजपा का ही कार्यकर्ता था, उनका ही सरपंच था. और आज अगर भाजपा के 130 135 विधायक होके भी हमारे राज्य में, वो ईवीएम के मार्फत आए, किसी के द्वारा आए, हमें पता नहीं, लेकिन 130 विधायक होके भी एक हमारे सरपंच को न्याय नहीं मिल सकता, एक भाजपा के ही कार्यकर्ता को अगर न्याय मिल नहीं सकता, तो संघ के कार्यकर्ता हो, भाजपा के कार्यकर्ता हो, क्यों फडणवीस साहब के लिए मेहनत करेंगे, क्यों इस सरकार के लिए मेहनत करें और क्यों इस राज्य में सोचे कि वो सुरक्षित है? हम कोई सुरक्षित नहीं है. अगर आप देखें तो पिछले 5-6 दिनों में ही मिंदे गुट के किसी नेता ने केंद्रीय मंत्री रक्षा खड़से की बेटी पे अत्याचार करने की कोशिश की, उनको छेड़छाड़ करने की कोशिश की. कौन से राज्य की बात कर रहे हैं हम? जब इनके होर्डिंग्स पे हम ऐड देखते हैं तो बहुत ही मन एक विचलित हो जाता है कि ये एड्स तो बहुत अच्छे हैं. जैसे मैंने कल भी कहा कि अगर राज्यपाल महोदय के भाषण को आप सुने तो उसकी अगर किताब बनाए तो वो फिक्शन के शेल्फ पे जाएगी बुक स्टोर में, क्योंकि बहुत अच्छी बातें कही है, लेकिन जमीन पे कुछ ऐसे ठीक ठाक नहीं है, सब चंगासी नहीं है. और बात बदलनी चाहिए और बात तब बदलेगी जब मुख्यमंत्री महोदय का राजीनामा होगा. बिल्कुल. अगर आपको एक और एक बात बता दूं, ये इस्तीफा की जो बात होती है, मंत्री महोदय की इस्तीफे के बाद पहले सदन में होनी चाहिए, फिर बाहर होनी चाहिए. इसका भी उल्लंघन उन्होंने किया है. ठीक है, हम अभी प्रिविलेज मोशन डालेंगे, वो स्वीकार करेंगे, नहीं करेंगे, वो सब अलग बात है.
सर, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हिंदी हो जाने
बेचारा.
मुंडे यांचा राजीनामा झाला सभागृहात मात्र औरंगजेबचा मुद्दा काढून किंवा अबू आझमी यांचा मुद्दा काढून सभागृहामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न झालाय.
सर, एक बार हिंदी हो जाने दीजिए. सर, एक बार.
कालच मी सांगितलं होतं की छत्रपती शिवरायांचा जो अपमान केलेला आहे कोरटकरनी आणि सोलापूरकरनी, त्याच्यात आता अजून एक आवाज आलेला आहे, तो भाजपाच्या बी टीमचा, म्हणजे अबू आझमीचा. औरंगजेबची प्रशंसा करत असताना माझी हीच सरकारकडे आग्रह राहील, हा आग्रह राहील माझा त्यांच्याकडे, विनंती नाही, आग्रह आहे माझा. सरकार पडलं की काय? नाही ना? ठीक आहे. माझा आग्रह हा राहील की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेबांनी जी प्रथा पाडलेली आहे, मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, महाराष्ट्राचा अपमान असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचा अपमान असेल, तिथपासून आतापर्यंत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा अबू आझमी असेल, सगळ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे. केंद्रात सरकार पण भाजपचं आहे, तुम्ही स्थगन घेता, केंद्रात पण सरकार भाजपचं आहे, राज्यात पण सरकार भाजपचं आहे, सगळी यंत्रणा भाजपची आहे, मग हे सरकार कारवाई का नाही करत? तसंच तुम्हाला सांगतो, सॉरी, थोडं मागे उभं राहतो, म्हणजे तसंच सरकार एक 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 पडतंय, ठीक आहे. तसंच तुम्हाला सांगतो, आज धनंजय मुंडेंचा जो राजीनामा तुमच्या माध्यमातून आमच्या कानावर आलेला आहे तो अजून राज्यपालांकडे पोहोचलाय का?
मुख्यमंत्र्यांना
तो स्वीकार केलेला आहे का? तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कुठचाही मंत्री राजीनामा देतो किंवा कुठच्याही मंत्री राजीनामा देतात, त्यांचं राजीनाम्याची गोष्ट पहिली सदनमध्ये झाली पाहिजे, ते न होता बाहेर झालं. ठीक आहे, आम्ही हक्कभंग मांडू, तो स्वीकार केला जाईल नाही केला जाईल. आजचा स्थगन प्रस्ताव देखील छत्रपती शिवरायांवर जो अपमान झालेला आहे, त्यांचा अपमान झाला त्याच्या विरोधात होता, पण कुठेतरी हंगामा करायचा आणि भाजपनी आम्हाला बोलूच द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे.
वैद्यकीय कारणामुळे मी राजीनामा देत आहे असं धनंजय मुंडेंनी ट्विट करून सांगितलं.
बघा, कुठचंही कारण असेल, मी चौकशी खोलावर जाणार नाही, कारण चौकशीचे सगळे कागदपत्र हे मुख्यमंत्र्यांकडे असतात, पोलिसांकडे असतात. पण जे आज फोटो बाहेर आलेत त्याचा आणि राजीनामाचा योगायोग ठरतोय का? निव्वळ योगायोग नाही ना. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आज जे फोटो मीडियाच्या माध्यमातून बाहेर आलेले आहेत हेच फोटो मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी आले असतील किंवा त्याच दिवशी आले असतील. मुख्यमंत्र्यांचीही जबाबदारी होती. आज ते परिवार काय विचार करत असेल, त्यांची मुलं असतील, आई वडील असतील, भावंड असतील, काय विचार करत असेल, हे सगळं टीव्हीवर बघायला मिळतंय. मग मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलपणा दाखवून का नाही कारवाई त्यावेळी केली? खरं तर माझी मागणी परत परत हीच राहील की ते ज्या फोटोमध्ये आहेत त्यांना भर चौकात फाशी ही दिली पाहिजे.
आदित्यजी, वाल्मिक कराड यांचा राईट हँड असलेला सौरभ कराड आता सातपुडा बंगल्यावर धनंजय मुंडे यांच्यासोबत भेटीला आहे. अजूनही धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या माणसांची भेट घेत.
आणि काल मुख्यमंत्र्यांनी लपत जाऊन सगळ्यांची भेट घेतलेली आहे, आपल्याला माहिती आहे, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली काल संध्याकाळची गोष्ट आहे. मग हे सगळं जे चाललंय, जर मंत्री महोदयच हे सगळे एकामेकांमध्ये मंत्रिमंडळ असं एकामेकांचे हात पकडून असेल तर मग या राज्यात आम्ही न्याय, कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करायची का? जसं संतोष देशमुखचा विषय तसं सूर्यवंशीचा देखील विषय परभणीतला, तिथे देखील लोक आक्रोश करत आहेत, पण काही कुठे आम्हाला सांगितलं जात नाही.
आदित्य, जसं जसं अबू आझमींच्या संदर्भात तुम्ही आता बोललात, परंतु हेच अबू आझमी काही महिन्यांपर्यंत तुमच्या बरोबर होते.
एक मिनिट त्यांचं
आज तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी,
बघा, म्हणून आमची भूमिका स्पष्ट आणि अशीच भूमिका मुख्यमंत्र्यांची असली पाहिजे. कोण सोबत असेल किंवा नसेल, कोणी चुकला तर त्याच्यावर दयामाया क्षमा नाही, कारवाई झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतायत?
मला वाटतं एकंदरच 5 वर्ष अशीच काढायची ठरवलेलं आहे. आता बघा ना तुम्ही, मिंदेंचे एक एक घोटाळे बाहेर येतात. ST बसचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. MMRDचा घोटाळा आला, कारवाई झाली आहे. फ्रान्सच्या देशाच्या देशदूतांनी पत्र लिहिलंय, कारवाई झाली आहे.
आदित्यजी, धनंजय मुंडेची पाठराखण मुख्यमंत्री का करतात, याच्या मागचं काय?
हे आता तुम्ही त्यांना आणि दादांना विचारा कोण कोणाच्या बाजूनी आहे.
काय कारवाई केली पाहिजे तुम्ही म्हणताय? सोलापूरकर असेल, कोरटकर असेल किंवा अबू आझमी.
मी तर हेच सांगतोय, सोलापूरकर किंवा कोरटकर असेल किंवा अबू आझमी असेल, अशी कारवाई झाली पाहिजे की कोणाची हिंमत नाही होता कामा महाराजांचा इथे अपमान करण्याची आणि कुठच्याही महापुरुषांचा.
महाराज म्हणा, संभाजी महाराज आता थोड्या वेळापूर्वी येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं आहे की अबू आझमींना महाराष्ट्रातच ठेवता कामा नये.
नक्कीच, आणि माझी तर मागणी हीच राहील की त्यांनी ही पण मागणी करावी की कोरटकर आणि सोलापूरकर वर पण कारवाई झाली पाहिजे, कोश्यारींवर पण कारवाई झाली पाहिजे, कारण छत्रपती शिवरायांचा अपमान हा सगळ्यात मोठा इथे अपराध असायला पाहिजे.
पाठवला
पाठवणं आणि एक्सेप्ट होणं याच्यात फरक आहे.
राज्यपालांकडे राजीनामा पाठवला.
आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना कळत आहे की धनंजय मुंडे मंत्री महोदय यांचा राजीनामा घेतलेला आहे.
लोक आहात तुम्ही.
हा राजीनामा स्वीकारल्याची बातमी आलेली आहे, पण आपल्या सर्वांना माहिती आहे फक्त काय तर राजीनामा स्वीकारून चालणार नाही. खरं तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे. एकंदर महाराष्ट्र असेल, संपूर्ण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहतात. कुठे लहान मुलींवर अत्याचार, कुठे महिलांवर रेप होतो. मग तिथे गृहराज्यमंत्री बोलतात की हे सगळं शांततेत पार पडलं आणि म्हणून काही ऍक्शन करू शकत नाही. बसमध्ये एखादा रेप होतो आणि मंत्री सांगतात आता आम्ही अवेअरनेस आणि अलर्टनेसचे कॅम्पेन वाढवायचा प्रयत्न करतोय. तसंच संतोष देशमुख प्रकरणी आपल्याला आठवत असेल, साधारणपणे डिसेंबरपासून हा विषय सुरू आहे. खून कधी झाला, त्याच्यानंतर जे अधिवेशन झालं, खून झाल्यानंतर अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीच्या सगळ्याच आमदारांनी हा विषय घेतला होता, जोरदार नागपूरमध्ये लावून धरला होता. आणि आम्ही हीच मागणी करत होतो की एका पारदर्शक चौकशीसाठी ज्यांचं नाव येते अक्का म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. पण ते काही न देता, बरं आम्हीच नाही तर भाजपचे देखील नमिताताई असतील, धसजी असतील, हे देखील स्वतः भाजपचेच आमदार राजीनाम्याची मागणी करत होते. भाषणं झाली, प्रत्येक बाजूनी भाषण झालं, प्रत्येकाने भाषणात जी काही त्या संतोष देशमुखवर जे काही प्रकार झाले होते, अत्याचार असतील, एकदमच भयानक प्रकार, म्हणजे कधीही असं ऐकलं नव्हतं आपण, असं सगळं भयानक याचं वर्णन केलं. जितेंद्रजी आव्हाड यांनी देखील आपल्याला आठवत असेल भाषण करून संपूर्ण हाऊसला स्तब्ध केलं होतं. पण हे सगळं झाल्यानंतर देखील आम्हाला वाटलं होतं मुख्यमंत्री कुठेतरी ऐकून घेतील आणि न्याय देतील. पण मुख्यमंत्र्यांचे हात कशासाठी बांधले होते, कोणी बांधले होते, मैत्रीच्या नात्यात बांधले होते, कोलिशन धर्मामध्ये बांधले होते, कुठच्या कारणामुळे बांधले गेले होते आम्हाला माहित नाही. पण आम्हाला सांगितलं होतं त्यांनी की आम्ही न्याय देऊ, चौकशी लवकरच लवकर पूर्ण होईल. डिसेंबर संपूर्ण गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, आज मार्चमध्ये हे अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल जे भयानक फोटो आलेले आहेत, मला वाटत नाही महाराष्ट्राने कधीही अशी हत्या पाहिली असेल. सगळेच हादरून गेले. म्हणजे काल रात्री ते पाहताना देखील, व्हिज्युअल पाहताना देखील डोळ्यात पाणी होतं. अजूनही विचार करू शकत नाही की त्या परिवारावर आता हे सगळं पाहून काय त्यांच्या मनात असेल, काय त्यांचं हृदय काय असेल त्यांच्या मनात, खरोखर कळत नाही. माझंही मन हलून गेलेलं आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात एक तरुण सरपंच असेल, तो कोणाचा भाऊ असेल, कोणाचा मुलगा असेल, कोणाचे वडील असेल, सगळ्यात महत्त्व म्हणजे भाजपचे पण कार्यकर्ते होतच ना ते. आज आपण काही लोकांना पाहतो, काही चिरीमिरी लोक आहेत जे सांगतात, धमक्या देतात की आम्ही फंड नाही देणार सरपंचांना, असं करू तसं करू. सरपंचांना न्याय द्या पहिला. आज जर ह्या सरपंचाला न्याय नाही दिला तर मग आपण राज्य म्हणून चाललोय तरी कुठे? भाजपची एक टॅगलाईन होती, महाराष्ट्र तर थांबणार नाही. पण हा महाराष्ट्र ज्याच्यात गुन्हेगारी सुरू आहे तो थांबलाच पाहिजे, थांबवलाच गेला पाहिजे. आणि म्हणून आमची सर्वांची मागणी हीच आहे की फक्त एका मंत्र्याचा राजीनामा नाही, त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, सुधारित चार्जशीट आलीच पाहिजे. कारण काल अजून एक बातमी कानावर येते, ते मुख्यमंत्री स्वतः एका लाल गाडीत बसून उपमुख्यमंत्री महोदयांच्या घरी गेलेले आहेत, अजितदादांच्या घरी गेलेत आणि बैठक झाली की आता राजीनामा स्वीकार करायचा की नाही करायचा, राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा. खरं तर मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यायला पाहिजे होतं, राजीनामा मागून घ्यायला पाहिजे होता, हकालपट्टी केली पाहिजे होती. पण आता इथे थांबून चालणार नाही. आपण पाहतोय बीडमध्ये तर कितीतरी हत्या होतच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहून हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राला न्याय मिळणार की नाही अशी आज परिस्थिती आली.
परंतु धनंजय मुंडे यांचं नाव चार्जशीटमध्ये दाखल झालं
हिंदी में बताइए कि आज जो हत्या हुई है.
तेच मी सांगतोय, सुधारित
पाहिजे.
हो, अर्थात.
चार्जशीट झाली पाहिजे, कारण आज सगळं कळतंय ना, आपल्याच माध्यमातून सगळं कळतंय.
आणि त्यांचं नाव त्याच्यात आलं पाहिजे.
सर, एका मंत्र्याचा राजीनामा घेतला गेला आहे.
मी अजूनही तुम्हाला अजून एक सांगतो, जे कोणी त्या फोटोमध्ये आहेत, ज्यांनी कोणी खून केला आहे, माझी तर मागणी आहे, मला माहित नाही इतर सगळे सहमत आहेत की नाही, पण माझी मागणी ही आहे की त्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. एक उदाहरण झालं पाहिजे.
हे आमच्या भावना व्यक्त करतो आम्ही, या भावना व्यक्त करतो.
अजूनही मला शब्द काही सुचतच नाहीयेत, कारण ते सगळं पाहिल्यानंतर खरोखर मन भरून येतं.
सर, एका मंत्र्याचा राजीनामा एका मंत्र्याचा राजीनामा घेण्यात यश आलं आहे.
मुख्यमंत्री आए, उन्होंने कहा कि धनंजय मुंडे का रेजिग्नेशन एक्सेप्ट कर लिया गया, अब गवर्नर आगे एक्शन के लिए भेजेगा.
सिर्फ रेजिग्नेशन से बात बनती नहीं है, ये सरकार बर्खास्त होना चाहिए, क्योंकि अगर आप देखें तो महाराष्ट्र में पिछले कई सालों में, 2.5-3 सालों में जो कायदा सुव्यवस्था, कानून की परिस्थिति बनी है, बहुत ही खराब है, बहुत ही भयानक है. कभी कोई बस में रेप होता है और राज्य के गृह मंत्री कहते हैं कि ये सब शांत थी वो महिला, तो इसलिए कुछ हो सका नहीं, कुछ एक्शन हो सकी नहीं. कैसी बात है, कैसा न्याय है, कैसा कानून है? अगर कोई एक्शन अभी आज ना ले, पूरी सरकार बर्खास्त ना हो, तो ये महाराष्ट्र में कौन इन्वेस्टमेंट के लिए आने वाला है, कौन रहने वाला है, कौन सी महिला या कौन सा पुरुष सुरक्षित है? ये हम सारे नागरिकों का विषय है, ये सिर्फ एक एक व्यक्ति की बात नहीं है.
महायुती सरकारमधल्या पहिल्या मंत्र्याचा अशा पद्धतीनं राजीनामा व्हायला.
बघा, आम्ही भाजपसारखे नाही होत की आता एक विकेट पडली, दुसरी विकेट पडली. आम्ही जे मागत आहोत ते सत्य गोष्टीवर मागत आहोत. जे फोटोज आले आहेत, ज्या काही परिस्थिती उद्भवलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर राजीनामा मागत आहोत. कोकाटेंचा देखील राजीनामा आम्ही कशासाठी मागत आहोत? तर त्यांच्यावर कन्व्हिक्शन झालेलं आहे, कुठेही कन्व्हिक्शनवर स्टे नाहीये. आणि मग जो कायदा तुम्ही एका खासदारावर लावता, जो कायदा तुम्ही इकडच्या एका आमदारावर लावता, मी मुद्दामून नावं घेत नाही कारण परत त्याच्यात पक्षपात येईल, तोच कायदा त्यांना मंत्री म्हणून लागू झाला पाहिजे ना.
सर, क्या मिनिस्टर का
काफी है, आगे भी
मैं यही कहता हूं कि एक रेजिग्नेशन से कुछ होने वाला नहीं है. चार्जशीट अमेंड होनी चाहिए, इम्प्रोवाइज चार्जशीट आनी चाहिए, फास्ट ट्रैक कोर्ट में ये सारा मामला होना चाहिए. और सबसे अहम बात यही है कि जो भी उस फोटो में है, जिन्होंने अत्याचार किए हैं, जिन्होंने ये मर्डर किए, उसे पब्लिकली हँग किया चाहिए.
राजीनामा दिलाय तर राष्ट्रवादीचे नेते बोलतात की आम्ही नैतिकतेच्या
बघा,
कसली नैतिकता?
राजीनामा दिला असं ते सांगतायत.
4 महिने केलं ते.
निर्लज्जपणा 4 महिने होता, त्याच्यानंतर नैतिकता सुचते.
4 महिने काय झालं?
निर्लज्जपणा बोलतात त्याला, नैतिकता बोलत नाहीत.
नैतिकता नाहीच ती.
मी हेच विचारतोय की 130 लोकांचं तुमच्याकडे बहुमत असताना सरकार जास्ती आहे, पण अर्थात स्वतःचे 130 लोक आहेत.
त्यांना विचारा तुम्ही.
एवढं सगळं असून तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही. हे हिंदू नव्हते, हे भाजपचे कार्यकर्ते नव्हते. म्हणजे जातपात धर्म नसेल बघायचं तरी भाजपच्याच दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मग नक्की हे कोण होते की तुम्ही ह्यांना न्याय देत नाहीयेत? जर भाजपच्या कार्यकर्त्यांना, आज मी खास करून भाजपच्या आणि संघाच्या कार्यकर्त्यांना देखील आपल्या माध्यमातून विचारत आहे की आज आपले मुख्यमंत्री आहेत, आपण एवढी मेहनत केली, सरकार आणलं आणि हे सगळं करून जर तुमच्याच एक सहकारी त्याचं हत्या होत असेल आणि मुख्यमंत्र्यांचे हात कोणीतरी बांधत असेल तर हे तुम्हाला तरी योग्य वाटतं का? खरं तर मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण मुख्यमंत्र्यांकडे जो काल तुमच्याकडे फोटो आलाय ब्लॅक अँड व्हाईट, पोलीस यंत्रणा एवढी कडक असते, एवढी पोचलेली असते की हा फोटो मुख्यमंत्र्यांकडे दुसऱ्या दिवशी पोचला असेल, हा फोटो कलर फोटो असेल, सगळी माहिती असते. मी पाहिलंय सीएम ऑफिस कसं चालतं आणि देवेंद्रजींची तर सीएम ऑफिसची ताकद तुम्हाला माहिती आहे, आमच्या फोनवर काय आहे पण त्यांना माहिती असेल. सगळं पेगसस वगैरे तुम्ही राजकीय नेत्याच्या मागे लावता, तुम्ही विरोधी पक्षाच्या मागे सगळी यंत्रणा लावता, त्यापेक्षा कायदा सुव्यवस्था ठीक करण्यासाठी यंत्रणा लावा कधीतरी. आणि म्हणून माझी मागणी ही आहे की देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे. मला वाटतं सगळे सहमत असतील.
फेल्युअर आहे का गृहमंत्री म्हणून हे देवेंद्र फडणवीसांचं की इतक्या आधी यायला हव्या होत्या त्या गोष्टी आत्ता समोर आलेल्या आहेत किंवा आणलेल्या आहेत?
बघा, आता आपल्याला एक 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 गोष्टी कळायला लागल्यात ना, गेल्या 2-3 महिन्यात किती घटना झाल्यात आणि मग त्यांचे जे राज्यमंत्री आहेत त्यांचे तुम्ही स्टेटमेंट पाहिलेले आहेत. एवढा भयानक प्रकार महाराष्ट्रात कधीही झाला नव्हता आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन, जर हे थांबवायचं असेल तर हे सरकार बरखास्त झालं पाहिजे.
Sir, Ajitdada.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.